तर दोन तीन विषय आहेत. मला वाटतं काल संघींचा फोन होता मला, माझं बोलणं झालं. तुमचे कोणतरी संघी आहेत,
सस्ते.
ट्रस्टी आहे, त्यांचा मला फोन होता, त्यांच्याशी बोलणं झालं. ते बोलत की सोमवारच्या नंतर ते मुंबईमध्ये येणार आहेत, त्यावेळी ते मीटिंग करणार आहेत त्यांनी सांगितलं. परंतु तरीसुद्धा आलोच आहे तर तुमच्या कानावर देखील विषय असू देत की काय चाललंय काय नाही चाललंय. सो मला भेटण्यापूर्वी कदाचित तुमच्याबरोबर त्यांची मीटिंग झाली तर त्या मीटिंगमध्ये तुम्ही हे विषय लावून धरावे, जेणेकरून त्याच्यावरती सॉल्युशन आपल्याला लवकरात लवकर मिळेल. तुम्हाला काही म्हणायचं आहे या विषयावरती?
नाही, मग काय नाही.
काय म्हणायचं नाही कसं काय मला सांगा ना. तुम्ही प्रिन्सिपल आहात, तुम्हाला देखील काहीतरी पगार मिळत असेल.
हा फायनान्सचा इश्यू आहे, ट्रस्टीचा विषय आहे. आमचा अनएडेड कॉलेज आहे, टोटली अनएडेड आहे.
हंड्रेड पर्सेंट. मी तुम्हाला एवढं सांगतो, कुठचाही कामगार जो असेल त्या कामगाराला मिनिमम वेज मिळायला पाहिजे.
त्यामुळे
गव्हर्नमेंटने जो सांगितलं तेवढा मिनिमम वेज नक्कीच मिळायला पाहिजे. कायदा सगळ्यांना समान आहे, फायनान्सवाल्यांना पण आहे आणि तुमच्यासारखे शिक्षण देणारी जी लोक आहेत त्या लोकांना पण कायदा समान आहे. मग या कामगारांवरती अन्याय का? प्रिन्सिपलने सांगितलं पाहिजे ना की बाबा एवढे एवढे माझे खर्च आहेत, ही लोक माझ्याबरोबर काम करतात, त्यांच्याकडून मी काम करून घेतो, या लोकांना मी एवढा कमी पगार कसा काय देऊ? सतरा सतरा अठरा अठरा वर्ष काम करणारी लोक आहेत आपल्याकडे.
मला येऊन साडेतीन वर्ष झाली, चार वर्ष झाली. आता मा मागची हिस्ट्री सगळ्यांची माहिती नाही, पण बऱ्यापैकी आहे. आठ दहा वर्ष, बारा वर्ष
काय आहे की रेकॉर्ड तुमच्याकडे नक्कीच असेल, त्या रेकॉर्डच्या प्रमाणे पाहायला गेलो आपण त्यांना पगार किती असला पाहिजे होता.
आहे.
तुम्ही देखील दुसऱ्या कॉलेजमधून आला असाल, त्या ठिकाणी काय पद्धत आहे, तिकडे काय पगार मिळतात, कसं असतं, आपण इन्कम किती, at the same time what are the expenses, या गोष्टीवरती पण विचार केला पाहिजे.
तसं नाही.
आपण बाहेरून घेऊन येताना आपलं नॉलेज घेऊन येतो, पण त्या नॉलेजमध्ये कामगारांचं भलं करणं हे नॉलेज देखील असणं गरजेचं आहे. सो लवकरात लवकर मीटिंग अरेंज करा.
काय बोलू सांगा संघवी साहेब काय?
संघवी साहेब बोलले सोमवारच्या नंतर, पण त्यांच्यापर्यंत निरोप तर पोचवायला तुम्हीच आहात ना. एव्हरी टाइम जर का ते अवेलेबल असते तर मग आम्ही त्यांनाच भेट मागितली असती. ॲक्च्युअली त्यांचीच वेळ घेऊन आजच्या मीटिंगसाठी आलो होतो, पण वेळेवर त्यांनी सांगितलं की मी मुंबईमध्ये नाही.
बरं.
आता आपण एवढी चौकशी करत राहत नाही कोण मुंबईमध्ये कोण नाही आहे, पण पुढची वेळ दिली आहे, दिली आहे तर चांगली गोष्ट आहे. म्हणजे आमचे कुशाल धुरीना तुम्ही ओळखत असाल, तुमच्याच कॉलेजचे स्टुडंट्स आहेत.
नाव ऐकून आहे, ऐकून आहे.
मी विद्यार्थी सेना उपाध्यक्ष आहे आणि माझे मोठे बंधू इकडचे विभाग अध्यक्ष मिस्टर मनीष गिरी.
बर.
आपलं एकदा फोनवर बोलणं झालं होतं संतोष गांगुर्डेंनी सांगितलं.
हां, पण तुझा ओळख ओळखतो, युनिव्हर्सिटीमध्ये ते आहे.
हो, येस. मी इकडचा एक्स स्टुडंट आहे. भट सर होते तेव्हा आमचे प्रिन्सिपल, तेव्हापासून खूप अगोदर, खूप अगोदर.
बरं, माझ्या अगोदर दोन हजार दोनमध्ये काहीतरी होते.
येस येस.
त्या वेळापासून आहे सर. कॉलेजचा माहोल खूप चांगला होता, आता का बिघडत चालला माहिती नाही. आणि मला असं कळण्यात आलं की टीचर्सही अजून अपसेट आहेत. टीचर्सचे पण वेतन अजून प्रॉपरली जे सेवन पे कमिशन आहे त्या अनुषंगाने दिलेले नाही. आता त्यांची I guess केस चालू आहे. पण असा अन्याय बघा, हेच तर कॉलेज चालवतात. स्टुडंट्सकडनं काय अनएडेड असल्यामुळे तुम्ही काय कमी फीस घेत नाही सर. कॉलेजकडे फंड तर भरपूर आहे. बाकीच्या लोकांचे पगार जर वाढत असतील तर मग बाकी इतर लोकांचे का नाही करणार? म्हणणं एवढाच आहे. आता सहा सात, जसं गजानन राणे साहेबांनी सांगितलं, सहा सात हजारात साहेब काय लोक कमवतात आणि काय खातील? त्यांच्या मुलाबाळांना शिकायचा अधिकार आहे की नाही का? तेही तुमच्या कॉलेज ठेवून येतात. तो बिचारा माणूस किंवा त्या ताई फीस भरतील त्यांच्या मुलांसाठी, ट्युशनला भरतील का काय? काय खूप खाली आहे. म्हणजे हे तुम्ही सर त्यांना निरोप द्यायला हवा.
तुमचा निरोप मी त्यांना सांगितलं.
आणि त्यांना एक कळकळीची विनंती आहे
निरोप आणि तुमचा व्ह्यू
माझं माझं ते विचारले तर मी सांगतो.
तुम्हाला साहेब की त्यांना आम्हाला भेटायला सांगा, कारण का आमचे पुढचे पावलं असे बोलण्यासारखे नसतील. अन्याय होऊन देणार नाही.
Will try.
We expect that sir, you you will give your best sir.
हा डेफिनेटली. ते कसं आहे की तुम्हाला ते करावंच लागेल, कारण कायदा तुम्हाला पाळलाच पाहिजे. जर का नसेल तर मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची पद्धत आहेच. मला वाटतं शिक्षण क्षेत्रामध्ये आम्ही आमची पद्धत दाखवू नये.
काय बोला मी याच्यावरती काय बोलू? तुम्ही स्वतः हे आहात, शिक्षण क्षेत्र आहे, बाकी यांची गरज नाही. आता हे आमच्या तुम्ही हे केलं, पण तुम्ही दोघे आले तरी हा तुमचा मिशन तुम्ही दाखवला असता.
आजपर्यंत तीन महिने झाले सतत आमच्याकडून निरोप दिले जात आहे, आमची लोक इथे येत आहेत, कोर्टामध्ये केस टाकलेली आहे, कोर्टामध्ये तुमचे ॲडव्होकेट यायला मागत नाहीत, तारखांवरती तारीख घेत आहेत. जर का आपल्याकडे डिफेन्स करण्यासाठी काही विषय असेल तर त्यांनी तो डिफेन्स केला पाहिजे होता, त्यांनी स्टेटमेंट टाकली पाहिजे होती. ती स्टेटमेंट देखील त्या लोकांनी अजूनपर्यंत टाकलेली नाही. काय होतंय, कामगारांना उशिरा न्याय मिळवून देणं हा देखील अन्यायच आहे ना. ॲज it is त्या लोकांना भरपूर उशिरा जाग आली आहे. ते विथ एरियस इफेक्ट आम्ही घेणारच आहोत की ज्या दिवशी तो व्यक्ती परमनंट झाला पाहिजे त्या दिवसापासून ते आजपर्यंतचा त्याचा वाढीव पगार हा आम्ही घेणारच आहोत. फक्त एवढंच आहे की कॉलेजचं माहोल बिघडलं नाही पाहिजे याची काळजी जशी आम्ही घेतोय गेल्या तीन महिन्यापासून तशी तुम्ही देखील घेतली पाहिजे. लवकरात लवकर बैठक लावा आणि लवकरात लवकर याच्यावरती मार्ग काढूया. ठीक आहे, भेटू आपण.
धन्यवाद सर.
हे मुलांचे पेपर आहेत घ्या रे बाबांनो.